नमस्कार, आता आपण पाहूया अंबरनाथ नगर परिषदेची अंबरनाथ पश्चिम येथील शाळा. खूपच छान सजवले आहे अनेक पेंटिंग्सनी. फुलपाखराचं पेंटिंग आहे प्रवेशद्वारावर. इथे जय जवान जय किसानचा नारा लिहिला आहे. एका साईडला सोल्जर आणि एका साईडला किसान. कॉरिडॉर्स पण छान बागेसारखे सजवले आहेत. खूपच छान. शाळेत जाणारी मुलगी. इथे जिराफ आहे. जिराफाच्या मानेवर माकड बसलं आहे. खाली वाघोबा छोटं पिल्लू दाखवलंय. खूपच सुंदर स्वच्छ ठेवले. आदर्श विद्यार्थ्यांचे गुण इथे लिहिले आहेत कॅटरपिलरवर. छान कन्सेप्ट. खिडक्यांवर सुद्धा रेनबो काढले आहेत. प्ले लर्न, खेळा आणि शिका. पेन्सिलीवर पण अक्षरं लिहिली आहेत welcome. मुलं पण छान आनंदी दिसली. जिराफ, माकड काढलं आहे इथे. सिंह लपलाय पानात. मला बघून छोटी मुलं म्हणाली जय हिंद. पुढील कॉरिडॉर्समध्ये सुद्धा पेंटिंग केली आहे बागेची. बाहेर तारांगण दाखवलंय, माझे तारांगण असं एक दाखवलंय. इथे तंबाखू विरहित शाळा, माझी शाळा तंबाखू विरहित, पाणी वाचवा असे छान छान संदेश बाहेरील भिंतींवर दिले आहेत. खूपच छान सजवली आहे शाळा. मला अगदी प्रसन्न वाटलं तिथे जाऊन. Thank you.